केलं, इयर टू इयर सेक्शन केले.
आपल्याला स्ट्रेटनिंग करायची आहे ना?
बॅकचं आपण आता टेम्पररी स्ट्रेटनिंग करतोय.
अच्छा.
सेम मिडल पार्टिशन केलं, उपयोग केला सेक्शन क्लिपमध्ये आणि आता ह्याचा खालचा सेक्शन, सगळ्यात खालचा सेक्शन खालचा काढून घेते मी.
असं थोडंसं इकडं घ्यायला पाहिजे.
पण खालचा सेक्शन,
हं.
केस कधी पण पकडताना डायरेक्ट इथे पकडायचे नाही आहे तुम्हाला. हातात एक टेलकोम ठेवायचा, त्याच्यामध्ये होल्ड करायचं आहे. केलं. आता मी किती पासिंग देते ते बघा. 1 2 3 4 5 6 पासिंग देते आणि मग पुढे कंटिन्यू करते आणि खाली कोंब टाकते. डायरेक्ट हात घेतला की हात चटकणार आहे तुमचे, चटकं बसणार आहे.
याला जेल वगैरे लावलं आहे का?
नाही नाही, याला काहीच जेल वगैरे काहीच नाही आहे. हे बघा, आपण जेव्हा पासेस व्यवस्थित देतो ना तेव्हा प्रॉपर फिनिशिंग पण येते आणि त्याला शाईन पण येते.
हं. छान झालं.
तिला भाव
आता हे खालचे खालचे एक एक सोडत जायचे ना?
येस, सेक्शन काढता नाही की तुम्ही प्रॉपर काढला सेक्शन घेतलं, क्लीन कोम करून घेतलं, होल्ड केलं. 1 2 3 4 5 6.
ग्रोथ नाही राहिला ना केसांना.
हात बघा माझा कसा फिरतोय. इकडचा एक सेक्शन काढते नंतर प्रॉपर तुम्हाला लक्षात येते. आपण इथलं एक सेक्शन काढला, लगेच तुम्ही पुढचा सेक्शन काढला, झालं. पुढचे हेअर सिक्युअर केले, झालं. Clean comb, holding, 2 3 4 5 6. केस थोडे ओले आहेत ना तिचे घामाने, तसं धुवून घेतो स्टीम.
टेम्पररीच करतोय ना आपण?
टेम्पररी स्ट्रेटनिंग करतो आपण मोस्टली. बऱ्याचदा मुली मागे टेम्पररी प्रॉपर देता ना तुम्ही तर ते कस्टमर तुमच्याकडे परत येणार. घेतला पुढचा सेक्शन. छोटे छोटे सेक्शन घेतले तरी चालतात. छोटे छोटे सेक्शन घ्याल तर वेळ लागणार आहे, पण प्रॉपर फिनिशिंगमध्ये काम होणार आहे तुमचं. बऱ्याचदा घाई असते, पण मग खूप मोठे पण सेक्शन नाही घ्यायचे. व्यवस्थित तुमचं काम करता येईल असे सेक्शन घ्यायचे. केलं, होल्ड केलं.
आणि ह्याचं टेम्परेचर वगैरे कसं मॅनेज करायचं?
येस, टेम्परेचर आता इथे दिसते 170, 190, 210, 230. मोस्टली शाईनसाठी आणि व्यवस्थित तुम्ही ते टेम्पररी करताय किंवा परमनंट करताय, शाईनसाठी आणि त्याची फिनिशिंग प्रॉपर दिसण्यासाठी ना, प्रॉपर येण्यासाठी मोस्टली 210 और 230वरच काम करायचं शक्यतो. इथे दिसतात 190 आहे, 210 आहे, पण शक्यतो 210 और 230.
हं.
मोस्टली 210वरच चालतं. प्रॉपर शाईन पण येते आणि फिनिशिंगमध्ये काम होतं तुमचं.
आता आपण हा 210वरच करतोय, पण मग बघताय तुम्ही फिनिशिंग आणि शाईन पण दिसते हेअरवर, कारण की तिचे आधीचे हेअर आहेत एकदम अनमॅनेजेबल आहेत. काय आता पुढचं सेक्शन काढते मी, काढला.
असे सेक्शन लास्टपर्यंत पूर्ण काढत जायचे का?
येस, तुम्ही जे इयर टू इयर पार्टिशन आपण केले ना, आणि यानंतर आपल्या इकडचा जो क्राऊन सेक्शनचा बॅकचा जो एरिया आलेला आहे तिथपर्यंत हे तुम्हाला सेक्शन असेच काढायचे आडवे आडवे.
हां. आणि मग नंतर फ्रंटला?
आणि मग जेव्हा फ्रंटचे तुम्ही सेक्शन काढताय तेव्हा मग तुम्ही ह्या डायरेक्शनला काढायचे, अशी आडवे काढायचे. आपण हे आता असे आडवे काढलेत ना, ते इकडनं आपल्याला आडवे काढायचे.
हं.
हे सेक्शन जे इयर टू इयर केले ना आपण, हे आडवे आडवे सेक्शन म्हणजे ते प्रॉपर दिसतं.
हं, हं.
आता हेच जर तुम्ही असे काढाल तर प्रॉपर पूर्ण सेक्शन स्ट्रेटनरमध्ये बसणार नाही आणि मग बाकीचे राहून जाणार आहे, बाकीचे होणार आहे.
हं, हं, हं.
म्हणजे जेव्हा हे एवढा पोर्शन येतोय ना, हा एवढा पोर्शन येतोय ना, हा सफिशियंट आहे एवढा.
अच्छा.
हा ना,
म्हणजे जो आपण काढून घेतलेला आहे तो.
हो, आपण इयर टू इयर केलं ना, इयर टू इयर करून जो बॅकचं जे आहे ते काढलं.
हं.
ओके, पहिला सेक्शन काढून घेतला खालचा, तर कंपल्सरी क्लायंटला कान फोल्ड करायला सांगायचं आहे का, तर आपलं मशीन इथून असं येणार आहे, मशीनचा चटका कधी कधी कानाला लागू शकतो.
हे फ्रंटचं आहे ना?
आता आपण फ्रंटला आलो, इयर टू इयर जे सेक्शन काढलं त्याला क्राऊन झाला बॅकचा आपला पूर्ण झाला.
फ्रंट वे. क्राऊन झाला आपला कंप्लीट.
हे तर पकडायला लावले मी तिला, स्टेप बाय स्टेप खाली जायचं,
हे पण तसंच आता स्टेप बाय स्टेप खाली जायचं ना? हं.
परत ॲज it is section काढत चालले. सोड गं कान, आता कान सोड आता. <laughs> आता ह्याचं जर टेम्परेचर वाढवते थोडंसं, आता ही शाईन आणि ही शाईनमध्ये फरक पडेल बघ लगेच. डायरेक्ट हाय यायला करते, हाय डिग्रीला. हेअरला थोडं मॉइश्चर सुटलं ना बघ, ही शाईन आणि ही शाईन बघ आधीची.
हं. पण मोस्टली त्याच्यावरतीच करायचं ना, जे आपलं पहिले ठरलेलं आहे 210 वरती.
हो हो हो, 210वर मिनिमम टेम्परेचर असतं ना तेवढं.
हम्म.